नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
ईपीएस पंच्याण्णवचे कर्मचारी महाकुंभ दर्शनासाठी रवाना. आमच्या नशिबात महाकुंभ स्नान हे आमच्या मुलामुळेच आहे. मेहकर येथील संत गजानन महाराजांचे दर्शन घेऊन प्रवासाला सुरुवात. अयोध्या येथे श्रीरामाचं व काशी येथे सुद्धा घेणार दर्शन. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर प्रयागराज या ठिकाणी महाकुंभ मेळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हा महाकुंभ मेळावा आमच्या आयुष्यामध्ये आला हे आमचं भाग्यच आहे. आमच्या मुलाच्या सहकार्यामुळे आम्ही महाकुंभ मेळाव्याला जात आहोत, ही गोष्ट आमच्यासाठी फार आनंदाची आहे, असे ए पी एस पंच्याण्णवचे कर्मचारी आसाराम फंगाळ, विष्णू सांगळे, अरुण ढगे, प्रकाश दराडे व इतर मित्र परिवाराने सांगितलं. आज पंधरा फेब्रुवारी रोजी हा मित्र परिवार महाकुंभ मेळाव्यासाठी रवाना झाला आहे. या मित्र परिवाराने मेहकर येथील संत गजानन महाराजांचं दर्शन घेऊन आपल्या प्रवासाला सुरुवात केली. तर महाकुंभाला जात असताना त्यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
हो. हो ना. ए दा दादा दादा काढते का? दादा आहे ना, माझा दादा लय चांगला आहे.
आता चालू केलं.
हो, काढवा काढवा, दादा मस्त काढते. चला येतो, ये रे. हो, ये ये.
ओ बाबा, बाबा, तुमच्या फोनमध्ये.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आहोत आज मेहकरमध्ये संत गजानन महाराज मंदिर आहे या ठिकाणी. मेहकर शहरातील वर काही बाहेर जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील एक मित्र परिवार, एक कुटुंब परिवार, त्यांचा महाकुंभ म्हणजे उत्तर प्रदेश या ठिकाणी महाकुंभ मेळावा चालू आहे. त्या ठिकाणी त्या अयोध्या असो, काशी असो, महाकुंभ असो, त्या ठिकाणी ते भाविक भक्त जात आहेत. नेमकं कशासाठी जात आहेत, काय तिथं धार्मिक वातावरण आहे, आपण त्यांनाच विचारूया. मंडळी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
विष्णू सांगळे, लोणार.
बर, कुठे निघले तुम्ही आता?
प्रयागराजला.
बर, काय आहे तिथं नेमकं आता?
कुंभमेळा भरलेला आहे.
बर, काय महत्व आहे त्या कुंभमेळ्यात?
एकशे एकशे चौवेचाळीस वर्षाच्या नंतर एकदा येणारा असा हा सुवर्ण योग आहे आणि त्यामुळं हा आपल्या आयुष्यात पुन्हा डबल येणार नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं आम्ही असं ठरवलं सगळं मित्रमंडळींनी की एक वेळ अवश्य जाऊन भेट देऊन यावी आणि त्याचा आनंद घ्यावा.
हम्म. बर, किती कुटुंब चालले तुम्ही?
चार कुट पाच कुटुंब चाललो आम्ही.
वेगवेगळ्या गावचे आहे का?
वेगवेगळ्या गावचे आहेत.
बर
मेहकर, लोणार, नांद्रा, रिसोड, हां अशा
बर, तर गर्दी वगैरे काही माहिती मग घेतली का आता? गाड्या गिड्या बंद आहे म्हणतात.
आहे म्हणतात थोडंफार जेवढं तेवढं, पण जसं होईल तसं पाहू, ॲडजस्ट करून घेऊ.
बर,
हां.
काय नाव आहे तुमचं?
माझं अरुण तुकाराम ठगे, रिसोड.
गाव? बर, महाकुंभ मेळाव्याला चालले तुम्ही आज आता, काय महत्व आहे तिथं, काय सांगाल?
हो, तिथे सध्या आपण या श शतकामध्ये जिवंत आहो आणि एकशे चौवेचाळीस वर्षानंतर हा कुंभमेळावा येतो, त्याच्यामुळे आपल्या नशिबा आत आहे म्हणून हा योग आलेला आहे.
हम्म.
आता एकशे चौवेचाळीस वर्षानंतर तोपर्यंत कोणी जगते न जगत, त्याच्यामुळे आम्ही सर्व ईपीएस पंच्याण्णवचे सर्व रिटायर झालेले पेन्शनर पाच कुटुंब आहेत, पती पत्नीसहित रिटायर झाल्यानंतर आम्ही कुंभमेळ्याचा दर्शनासाठी चाललो आहे. हा कुंभमेळा करून आम्ही अयोध्या आणि काशी हे सर्व करून परत येणार आहोत. पण या सगळ्यात सहभाग असेल असेल ते आमचे सर्वांचे कुटुंबातील आमचे जे चिरंजीव आहेत यांचा सहकार्यानं, यांच्या आशीर्वादानं आम्हाला ते देवदर्शनाला पाठवत आहेत. त्याच्यामुळे आमच्या मुलांना देव त्यांना आयुष्यात भरभराट सुख मिळो हीच अपेक्षा करतो आणि आम्ही <clears throat> प्रयागराजला प्रस्थान करतो.
बर. नाव काय?
आसाराम फंगाळ.
बर, आता प्रयागराजला जात आहे तुम्ही सर्व कुटुंब, मित्र परिवार, काय महत्व आहे तिथं, काय सांगता येईल, एक संदेश काय देता येईल जनतेला?
जीवनामध्ये आपल्या एकशे चौवेचाळीस वर्षानंतर हा दुर्मिळ योगायोग आहे. त्यामुळं प्रत्येकाला असं वाटतं आपल्या जीवनामध्ये की एकदा जाऊन त्रिवेणी संगम जो आहे त्या ठिकाणी एकदा आपलं एक स्नान, शाही स्नान व्हावं आणि जीवनभरात आपल्याला काहीतरी पुण्याचे लाभावं यासाठी प्रत्येकजण आसुसलेला असतो. ती दृष्टिकोन ठेवून आम्ही ईपीएस संघटनेचे पाच कुटुंब मेहकरवरून प्रयागराजला आज प्रस्थान करीत आहोत. तत्पूर्वी आमचा प्रवास सुखाचा आणि सुखरूप हो यासाठी गजानन महाराज चरणी लीन होण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आलो आहोत. या ठिकाणाहून दर्शन घेऊन आम्ही आज मेहकरवरून प्रयागराजला प्रस्थान करणार आहोत.
काय नाव आहे तुमचं?
माझे प्रकाश बाजीराव दराडे.
बर, कुंभमेळ्याचं महत्व यांनी सांगितलं सर्व.
हो.
कुंभमेळा कशासाठी चालले, काय चालले, तुम्ही वेगळं काय सांगता येईल तुम्हाला?
नेमकं आम्ही त्या त्रिवेणी संगमावर शाही स्नानाकरिता जात आहोत.
हं.
अजून शाही स्नान केल्यानं चांगले विचार येतात, पाप धुतल्या जाते, अशी एक आख्यायिका, एक म- म्हण आहे, खरी आहे का ती?
ते हो, वाचलेली आहे आपण, ती खरी असणारच.
काय नाव आहे तुमचं?
कमल प्रकाश दराडे.
बरं. तुम्ही कुटुंबासह चालल्या महाकुंभाला, काय सांगता येईल वातावरण?
हो. वातावरण म्हणजे आता आम्हाला हे आमच्या आयुष्यात येणारच नाही कुंभमेळा, म्हणून सर्वांच्या इच्छा होता की जावं, आई बाप पप्पांना जावं आणि तिथं स्नान करावं.
बर. हं.
हा.
इतर बी कुंभमेळे होतात ना, मग येणार नाही म्हणजे हा येणार नाही एकशे चौवेचाळीस वाला, म्हणजे बारा बारा वर्षांनी होतात.
हा हा
ते नाशिक असो, हरिद्वार असो किंवा इकडं, ते सुद्धा कुंभमेळेच आहेत.
हो ते हा. हो ना.
या कुंभमेळ्याला जसं महत्व आहे तसं त्या कुंभमेळ्याला सुद्धा महत्व आहे ना, आहे की नाही?
ते कुंभमेळ्याला नाही. हो ना, हो ना. हो.
ठीक. काय नाव आहे तुमचं?
मालती विष्णू सांगळे.
बरं, काय सांगाल तुम्ही आता कुंभमेळ्याबद्दल?
आ, अशी इच्छा होती की जावंच, एक महिना झाले सुरू झालेला आहे, जायचं जायचं पण ठरलंच.
हं. हं.
आमच्या मंडळीनं असं ठरवलं की एक दिवस जाऊनच येऊ.
बरं.
अशी इच्छा झाली मनातली की पूर्ण झाली.
ते सोशल मीडियावर किंवा तिकडं गर्दी आहे गर्दी आहे, गाड्या अडवतात असं असताना बी तुम्ही चालले इथून, काय सांगाल?
आ, असं इच्छा आहे की म्हणतात थोडं थोडं आहे म्हणून, पण आता या मधल्या पिरियडमध्ये नाही म्हणतात एवढी.
हं. बरं. काय नाव तुमचं?
मीरा अरुण ढगे.
बरं, काय सांगाल तुम्ही महाकुंभाबद्दल?
काहीच नाही, शाही स्नान करण्याकरता जायचं आहे.
बरं.
हां.
ही होती वेगवेगळ्या गावची मंडळी, सर्व मित्र परिवार आहेत. ते महाकुंभ या ठिकाणी अयोध्या काशी या ठिकाणी दर्शनासाठी जात आहेत. त्यांचा प्रवास सुखाचा हो हे गजानन महाराजांनी प्रार्थना. नमस्कार.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.